Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापूरचे नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांनी घेतली महानगरपालिकेत विविध प्रश्नावर बैठक. यावेळी पाणी प्रश्न, कामगारांचे प्रश्न, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न यावर आयुक्त शीतल तेली उगले मॅडम व उपायुक्त संदीप कारंजे यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांसमोर बैठक घेऊन विविध प्रश्नावर चर्चा करून प्रश्न सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
सांगा, पण जिथे लोकांचं काम, डायरेक्ट जनतेचं काम अ, होण्याचे विषय जेव्हा तुमच्याकडे ये येतील तेव्हा मी एवढीच आशा बाळगते की आपण मला शंभर टक्के सहकार्य. Thank you. आणि आयुक्त मॅडमचे मनापासून आभार की त्यांनी अशा काळात त्यांनी ॲक्च्युली पदभार सांभाळला जेव्हा महापालिका was not in order in terms of लोकप्रतिनिधी आणि म्हणून चॅलेंजिंग भाग होता त्यांचा प्रशासक म्हणून त्या काम करतायत. अम, नोव्हेंबरपर्यंत जे मेन आपलं काम आहे, जो मेन आपल्यासमोर चॅलेंज आहे, ते त्यांच्याच कार्यकिर्दीत होऊ देत अशी मी प्रार्थना करते आणि त्यांना बेस्ट विशेस देते आणि तुम्हाला.